Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
जीबीएसमुळे सांगलीत दोन रुग्णांचा मृत्यू. 12पैकी 9 रुग्ण बरे तर एका रुग्णावर उपचार सुरू. रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांची माहिती. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30 टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. जीबीएसमुळे दोन रुग्णांचा सांगली जिल्ह्यातील मिरजेच्या शासकीय रुग्णालयात मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. मिरजेत मृत्यू झालेल्या रुग्णांमध्ये हुक्केरी जिल्हा बेळगाव येथील 14 वर्षीय मुलाचा आणि सांगोला जिल्हा सोलापूर सांगोला येथील 65 वर्षाच्या वृद्धेचा समावेश आहे. कोल्हापूरमध्ये मृत पावलेली महिला चंदगड तालुक्यातील सोनारवाडी इथल्या. मिरजेतील शासकीय रुग्णालयात गेल्या 15 दिवसात जिल्हा व जिल्ह्याबाहेरील 12 रुग्णांवर उपचार सुरू होते. त्यापैकी 9 रुग्ण बरे झाले, त्यांना रुग्णालयातून घरी सोडले. सध्या एका रुग्णावर उपचार सुरू आहेत. एक रुग्ण पुण्याला तर एक कराडला उपचारासाठी गेला. 12 रुग्णांमध्ये सांगली शहरातील 3 रुग्णांचा समावेश आहे. शहरात चिंतामणी नगर, विश्रामबाग आणि संजय नगरमध्ये जीबीएसचे रुग्ण आढळले होते. कर्नाटकातील हुक्केरी येथील 14 वर्षाच्या मुलाला जीबीएसची लागण झाली होती. त्याला 31 जानेवारी रोजी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केलं होतं. त्याचा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. दुसरी रुग्ण महिला शासकीय रुग्णालयात गुरुवारी दुपारी दाखल झाली होती. ही महिला सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथील रहिवासी होती. तिचा मध्यरात्री मृत्यू झाला. नागरिकांनी घाबरू नये, उपचारानंतर रुग्ण पूर्णपणे बरे होतात. लक्षणं दिसल्यास तातडीने उपचार घ्यावेत, असं आवाहन मिरज शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी केलं.
मी डॉक्टर प्रकाश गुरव, अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज आणि पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली. 1 जानेवारी 2025पासून आपल्याकडे टोटल 12 GBSचे रुग्ण दाखल झालेले होते. पैकी 6 पुरुष होते, 6 महिला होत्या.
सद्यस्थितीत 9 पेशंटना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे आणि एकच पेशंट अंडर ट्रीटमेंट आहे आणि 2 पेशंटची डेथ झालेली आहे. लास्ट 24 आवर्समध्ये एकही रुग्ण जीबीएसचा दाखल झालेला नाही आहे. डेथ झालेल्या पेशंटमध्ये 12 तारखेला संध्याकाळी 6:30च्या दरम्यान बेळगावमधील हुक्केरी गावचा एक 14 वर्षाचा मुलगा, त्याची डेथ झालेली आहे. आणि 14 तारखेला पहाटे 3 वाजता 62 वर्षाची महिला, जी की सांगोल्याची होती, ती जीबीएसनं आपल्याकडे ॲडमिट झाली होती, तिची डेथ झालेली आहे. ही महिला डायबिटिक होती. तिला ज्यावेळेला आपल्याकडे ॲडमिट झाली त्यावेळेला युरेमिक एनकेफॅलोपॅथीनेच ॲडमिट झाली होती. हिचं डायग्नॉसिस बाहेरून एक न्यूरोफिजिशियननी करून आपल्याकडं जीबीएस असल्याचं डिटेक्ट झाल्यानंतर आपल्याकडं पाठवलेली होती आणि हिची डेथ ही रात्री 3च्या दरम्यान झालेली आहे. पेशंटना आपण IVIG देतो, पण जर त्याचा रोग हा पुढं गेलेला असेल तर त्याला थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून लोकांनी लवकरात लवकर ज्यावेळेला आपल्या पायातली शक्ती कमी व्हायला लागलेलीची जाणीव होईल किंवा मुंग्या येणं, हे होणं अशा प्रकारची जाणीव होते, अशा वेळेला त्वरित वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं आहे, जेणेकरून अर्लिएस्ट is the best हा प्रिन्सिपल इथं पण लागू होतो. IVIGमुळं 100% रिकवर झालेले पेशंट आपल्याकडं आहेत. त्यामुळं कोणत्याही प्रकारचं भीती बाळगण्याची जीबीएसच्याबद्दल आहे असं मला नाही वाटत. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.